नमस्कार, swarajya voice YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने एक योजना आणलेली आहे. जर्मनीत रोजगाराची संधी महाराष्ट्राला आता भेटणार आहे. निश्चयाचे धोरण भविष्याची नांदी होणार आहे. जर्मन भाषेचे प्रशिक्षण आपल्याच जिल्ह्यात मिळणार आणि आवश्यक कौशल्य सुधारण्याचे निवासी प्रशिक्षणही मोफत मिळणार आहे. जर्मन येथे नोकरी मिळवण्यासाठी महाराष्ट्रातच निवड प्रक्रिया आणि नोकरीच्या नियुक्तीचे वाटप देखील, व्हिसा, पासपोर्टसकट सर्व मार्गदर्शन मिळणार आहे. पुढील जो कोड दिसत आहे त्या QRवर स्कॅन करून आपण पुढील माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर आपण या योजनेत सामील झाल्यास उत्पन्नात वाढ होणार आहे आणि अत्याधुनिक यंत्रसामग्रीवर काम करण्याची संधी आपल्याला भेटणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये सुमारे 10,000 युवक युवतींना संधी मिळण्याचं ध्येय येथे आहे. आता तुम्ही जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था कार्यालयात उपलब्ध असलेले ऑफलाईन अर्ज देखील सादर करू शकता, असं शालेय शिक्षण मंत्री श्री दीपक केसरकर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी महाराष्ट्राच्या भरारीसाठी ही योजना आणलेली आहे, ही आपण पाहत आहात.